मोठ्या संख्येनं मिळत आहे. प्रत्येक तालुका वाईज मी असेल, संगीता असेल, राजेंद्र कुंभार असतील, आमचे विभूते बापू असतील, लेंगरे साहेब असतील किंवा मदने मॅडम, खरमाटे साहेब, कल्पना कोळेकर, विठ्ठल तात्या खोत, आम्ही संपूर्ण जिल्ह्याचा दौरा या ओबीसी मेळावा अकरा ऑगस्टच्या तरुण भारतवरती जो होणार आहे दोन वाजता, त्या नियोजनासाठी आम्ही तालुका वाईज बैठका घेतल्या. त्यामध्ये खास करून आमचे नेते चिमणभाऊ डांगे यांनी आष्ट्याला परवा संपूर्ण जिल्ह्यामधील जवळजवळ दोन अडीचशे ते तीनशे लोकांची प्रमुखांची, मग त्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती असतील, सभापतीचे असतील, मार्केट कमिटीचे असे सरपंच असतील, अशा प्रमुखांची बैठक झाली आणि धनगर महासंघाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण जिल्ह्यामधून झाडून आपण ताकदीनं कामाला लागा आणि ह्या ओबीसी मेळावा यशस्वी करण्याची जबाबदारी सर्वांच्यावरती त्यांनी टाकली आणि स्वखर्चानं स्वतः गाड्या काढून येण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. तशाच प्रकारे जतमध्ये मोठ्या प्रमाणात बैठक झाली. त्यामध्ये आमचे आकाराम मासाळ असतील, शंकर वगैरे असतील, राजेंद्र कोळेकर असतील, माळीसाहेब असतील, सरदार पाटील असतील, या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. त्या ठिकाणी राजेंद्र कोळेकर म्हणून एक उद्योगपती आहेत, त्यांनी जत तालुक्यातून येणाऱ्या ओबीसी बांधवांसाठी पाचशे गाड्या देण्याचं आश्वासन केलं. त्यामुळे तिथल्या लोकांना येण्या जाण्याची सोय झाल्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन केलं त्या ठिकाणी. कारण आमच्या या ओबीसी बांधवांच्यामध्ये कोणताही साखर सम्राट नाही, कोणाची शैक्षणिक संस्था नाही, सगळे बांधव सर्वसामान्य आहेत. असाच एखादा उद्योगपती आहे, त्याच्या म-, मदतीनं आम्ही हा मेळावा सगळ्यांच्या माध्यमातून यशस्वी सर्व बांधवांच्या माध्यमातून करतोय. पण लोक मोठ्या दिलानं, मोठ्या विचारानं पुढे येतात. कवठे महांकाळमध्ये सुद्धा जयसिंग तात्या शेंडगे असतील, आमचे प्रदीप वाले असतील, या यांच्या मार्गदर्शनाखाली कवठे महांकाळमध्ये एक मोठी मिटिंग झाली. त्यामध्ये सुद्धा कवठे महांकाळमधून मोठ्या संख्येनं बाहेर पडण्याचा निर्णय झाला. मिरज तालुक्यामध्ये सुद्धा आमचे सगळे महापालिका क्षेत्रातले जवळजवळ तीस ते चाळीस नगरसेवक ओबीसी बांधव सगळे कामाला लागले. त्यांच्या त्यांच्या भागामध्ये त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक स्तरावर बैठका चालू आहेत. तासगावमध्ये परवा संजय पाटील असतील, गुरव साहेब असतील, थोरात साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली तिथेही पन्नास वर प्रमुखांची बैठक आमची झाली. त्यांनीही मोठ्या संख्येने येण्याचा निर्णय तासगावमधून केला. विट्यामध्ये संजय विभूते असतील, आमचे संग्राम नाना माने असतील आणि तिथले जे ओबीसीमधले आठ दहा नगरसेवक आहेत त्यांनी सगळ्यांनी निर्णय केले की विट्यामधून मोठ्या प्रमाणात बाहेर पडण्याचा आणि जास्तीत जास्त लोकं घेऊन येण्याचा. त्याचबरोबर आटपाडीमध्ये आमच्या हरिदास लेंगरे आणि तालुक्यातील प्रमुखांची बैठक नितीन, अ, कोळेकर असतील, तिथले अन्य बांधव आहेत की त्यांनी बैठक घेऊन बाबा आटपाडीतून मोठ्या संख्येनं या मेळाव्याला येण्याचं अभिवचन दिलेलं आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ओबीसी मेळाव्याला शिराळ्यामध्ये आमचे कदम साहेब आणि त्यांनी बाबासाहेब कदम असतील, आमचे सुनील गुरव असतील, तिन्हीसुद्धा एक पन्नास तालुक्यातल्या प्रमुखांची बैठक घेऊन शिराळ्यामधलं नियोजन मोठ्या प्रमाणात तिने करायचं चालू केलेलं आहे आणि कवठेमहांकाळ झालेलं आहे.
बाबासाहेब कदम.
अशा पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये सपोर्ट मिळतोय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यातनंही मोठ्या प्रमाणात समाज बांधव बाहेर पडतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोल्यामधून मोठ्या प्रमाणात समाज बांधव या मेळाव्याला मोठ्या संख्येने बाहेर येतात. सातारा जिल्ह्यामधूनही यायचं नियोजन लोकांचं आलं आहे. आम्हाला सोशल मीडियावरती त्यांचे पाठिंबा व्यक्त होत आहेत, त्यांचे व्हिडिओ बैठकांचे फोटो प्राप्त होत आहेत. त्यामुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा हा वेगळा आगळा वेगळा मेळावा, एल्गार मेळावा यशस्वी होतोय असा आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त सपोर्ट लोकांचा मिळत आहे. असं या ओबीसी मेळाव्याला लाखोच्या संख्येनं उपस्थित राहावी अशी आमची सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे. पुढच्या प्रेस
आपण हा येणारा अकरा ऑगस्टचा ओबीसीचा महाएल्गार मेळावा करत असताना आमच्या सर्वांचीच मागणी आहे की जे आता कुणबीमधून सत्तावन्न लाख दाखले जे काढलेले आहेत ओबीसीचे, ते पहिल्यांदा रद्द व्हावेत, त्याची चौकशी व्हावी. ज्या अधिकाऱ्यानं कोणत्या कागदपत्राच्या आधारे दिलेली आहेत त्याही अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी, ही आमची प्रामुख्याची मागणी आहे. त्याचबरोबर शासनानं सुद्धा स्पष्टीकरण दिलं पाहिजे की शासन म्हणतंय की ओबीसी आरक्षणाला बिलकुल आम्ही धक्का लागू देणार नाही, परंतु ओबीसीमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे, ती शासन दरबारी दूर होणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय. त्याचबरोबर अनेक जे आमचे प्रश्न आहेत यामध्ये की पंचायत राजचं जे आरक्षण आहे ते गेले अनेक वर्ष या ओबीसीच्या आरक्षणाच्या माध्यमातून शासन कोर्टात आहे, त्याचंही लवकर निकाल व्हावा आणि तेही पंचायत राजचं आरक्षण तातडीने घेऊन पंचायत राज इलेक्शन लावावी. अशा पद्धतीनं जे जिल्हानिहाय ओबीसीचे जे वसतिगृह आहेत तेही व्हावेत. त्याचबरोबर जातनिहाय जनगणना व्हावी, विधानसभा लोकसभा यामध्ये जास्तीत जास्त ओबीसींना प्रतिनिधित्व द्यावं ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. त्याचबरोबर क्रिमिलेयरची जी अट आहे ती रद्द करावी. ओबीसी प्रवर्गाच्या शासकीय नोकरी जी आहे त्यामध्ये भरतीतील अनुशेष तातडीने भरावा. त्याचबरोबर या ठिकाणी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेल्या ज्या शिंदे समिती जी आहे ती बरखास्त करावी. यामध्ये आमच्या जवळजवळ पंधरा सोळा मागण्या आहेत, त्या आमच्या येणाऱ्या अकरा तारखेला आम्ही जाहीर करूच. आज आम्ही ह्या मेळाव्याच्या माध्यमा मा मेळाव्याची जी तयारी केलेली आहे त्या बाबतीत मी थोडक्यात सांगेन. आम्ही ह्या मेळाव्याची तयार करत असताना संपूर्ण तालुका वाईज बैठका घेतलेल्या आहेत. त्या त्या तालुक्यातले प्रमुख लोक, मी आता सगळ्यांची नावं घेत नाही कारण प्रमुख लोक जे आहेत ते आत्ता सध्यासुद्धा काम करतायत. आणि यामध्ये सर्वांचंच मत असं आहे की माझ्या नावापेक्षा माझ्या ओबीसी बांधवाला न्याय मिळाला पाहिजे आणि ते अगदी प्रामाणिकपणानं सर्व समाजातील ओबीसी घटक हे आपापल्या परीनं जास्तीत जास्त ओबीसी घटकापर्यंत पोहोचायला लागलेले आहेत. आम्ही ह्या सांगलीमध्ये जी तयारी केलेली आहे ती तरुण भारत स्टेडियमवरती आपला मंडपाचं काम सुरू आहे. पत्र्याचा मंडप आपण त्या ठिकाणी मारतोय पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं. त्याचबरोबर जे जाहिरात करणं अत्यंत गरजेचं आहे, लोकांच्यापर्यंत हा मेळावा पोहोचणं गरजेचं आहे. आपण डिजिटल लावलेले आहे, डिजिटलच्या माध्यमातून सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचतील. त्याच पद्धतीनं त्या त्या तालुक्यात त्या त्या नेते मंडळींनी किंवा आज जे ओबीसीचे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा आमच्याकडून डिझाईन मागून घेऊन काम करायला लागलेले आहेत. अशा पद्धतीनं आम्हाला आज all India Muslim O B C organises यांच्या यांचा देखील पाठिंबा आलेला आहे. फार मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर सेवट सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सुद्धा आज आम्हाला त्यांचं लेखी पत्र देऊन पाठिंबा व्यक्त केलेला आहे. अनेक समाज बांधवांनी फोनच्या माध्यमातून असेल किंवा या ठिकाणी ऑफिसला येऊन आपल्या बाईट दिलेल्या आहेत, त्यांचा पाठिंबा व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही आज पत्रकं सुद्धा काढलेली आहेत, आम्ही झेंडे तयार केलेले आहेत. ह्या ह्या संपूर्ण येणाऱ्या अकरा तारखेच्या मेळाव्याची जय्यत तयारी केलेली आहे. त्या त्या तालुक्यामध्ये आम्ही पत्रकं देण्याचं काम असेल, झेंडे देण्याचं काम असेल, त्या त्याचबरोबर मफरेल असेल, टोप्या असेल, हे सगळी व्यवस्था आपण ह्यामध्ये केलेली आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा मेळावा यशस्वी होईल आणि हे यशस्वी करण्यासाठी आज मी संगीता खोत म्हणून या ठिकाणी एकटी काम करते किंवा माने साहेब असतील किंवा कुंभार साहेब असतील किंवा आमच्या कोळेकर मॅडम, मदने मॅडम किंवा लेंगरे साहेब, असा काही विषय नाही आहे. तर संपूर्ण जिल्ह्यामधील जे आज नंदकुमार कोरे सुद्धा आहेत त्यांच्या भागामध्ये त्यांनी तीन चार मिटिंगा लावल्या. आमचे लोकनियुक्त सरपंच असतील, मारुती जमादार यांनी सुद्धा त्या ठिकाणी अतिशय संघर्षामध्ये ते निवडून आले त्या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच ओपन गटातनं ओबीसीच्या असून देखील. म्हणजे चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी ह्या ओबीसींना माहीत झालेलं आहे की आपण जर आरक्षणामधून आपल्याला जर न्याय नाही मिळाला तर ओपन कॅटेगरीतून आपल्याला कोणताही न्याय मिळणार नाही, आपल्यावर अन्याय होणार आहे. त्याचबरोबर आमच्या येणाऱ्या पिढीवर सुद्धा खूप मोठा अन्याय होणार आहे, त्यांच्या शिक्षणावर परिणाम होणार आहे, त्यांच्या नोकऱ्यांवर परिणाम होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या संपूर्ण ओबीसी समाज बांधवांनी विचारात घेतलेल्या आहेत आणि ते आपण होऊन ओबीसी बांधव बाहेर पडतायत. जास्तीत जास्त ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे की आपण हे काम करायला लागलोय ते अखंड तीनशे पंच्याहत्तर जाती ह्या ओबीसी मध्ये येतात आणि सांगली जिल्ह्यामध्ये ह्यातल्या चोपन्न जाती आढळतात, म्हणजे ह्या सर्वांच्यासाठी आहे. त्यामुळं कोणतीही मनामध्ये शंका कुशंका ठेवू नये. हे सर्व आपल्यासाठीच चाललेलं आहे, ओबीसी बांधवांच्यासाठीच चाललेलं आहे आणि आपण चांगल्या पद्धतीनं आपल्या ह्या साठ टक्के ओबीसीची जी ताकद आहे महाराष्ट्रामध्ये आपण दाखवणं गरजेचं आहे ह्या पश्चिम महाराष्ट्रातून आणि शासनापर्यंत आपल्या ओबीसीचा आवाज पोहोचवणं गरजेचं आहे, एवढंच मी सांगेन. धन्यवाद. ताई मुंडे असतील, माननीय गोपीचंद पडळकर साहेब असतील, त्याचबरोबर माननीय आमचे उपोषणकर्ते लक्ष्मणजी हाके असतील, त्याचबरोबर नवना नवनाथजी वाघमारे असतील, त्याचबरोबर ससाने साहेब असतील आणि या संपूर्ण.
Audio Jungle.